So hello everyone, welcome back to our channel X Pose Fitness Club. जसं का मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं थोडंफार, तर मी व्हिडिओ याच्यासाठी करते का मी काही त्यांची बदनामी नाही करते, पण त्यांनी जेवढी माझी केलेली आहे ना, मी काही न करता किंवा मी त्यांच्याशी काही वाईट वागली नाही किंवा त्यांना मी शिव्या नाही दिल्या किंवा त्यांचं मी काम नाही केलं, तरीसुद्धा त्यांनी माझी बदनामी केलेली आहे. आणि त्यांना आत्ता असं वाटत असेल का मी त्यांची बदनामी करते, मी त्यांची बदनामी नाही करत आहे, पण मी त्यांची हकीकत सांगते का ते नक्की काय आहे, त्याच्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ काढते. आणि ते काय आहे, मी तुम्हाला कालच सांगितलं तर एक लिमिट राहते माणसाची, ते लिमिट क्रॉस झाले का मी त्यांना मागच्या वर्षीसुद्धा मी त्यांना आमचे जसं जेव्हा भांडण झाले होते मागच्या वर्षी पण, त्यावेळेसच मी त्यांना सांगितलं होतं का तुम्हाला मी तुमचे जे जे काही रेकॉर्डिंग आहे किंवा जे काही व्हिडिओज आहे ते मी व्हायरल करेल. तर तेव्हासुद्धा त्यांनी मला काही म्हणजे जसं आहे तसंच ते वागत होते, त्याच्यात काही चेंज नाही झाला. थोड्या वेळ थोड्या दिवस बोलायचे, परत ते हे करायचे, परत थोड्या दिवस बोलायचे, परत ते तसंच, जे म्हणजे तसंच आत्तापर्यंत ते ते तसंच चालत आलेले. एक सेकंड, फोन आला. मी हे सांगते कारण काय का लोकांनी मला बोललं नाही पाहिजे का हीच अशी होती किंवा मुलगाच असा होता की त्याच्यामुळे म्हणजे इन केस जरी काही पुढे झाले तर मला ते नको होतं, त्याच्यामुळे मी ते आत्ता मी हे सांगते का खरं सांग, मी तर खरं सांगते, मी त्यांची बदनामी करत नाही आहे, मी फक्त त्यांची हकीकत सांगते का काय आहे काय नाही ते. तर सुरुवात अशी झाली होती, माझं लग्न झालं 2017मध्ये, 17 फेब्रुवारी, सॉरी, 19 फेब्रुवारी 2017मध्ये माझं लग्न झालं. त्याच्या आधी माझं साखरपुडा झाला डिसेंबर 2016ला. त्यापासून मी तुम्हाला सांगते, जसं आमचं लग्न जमलं तर नवीन नवीन माणूस फोनवर बोलतं, तर फोनवर बोलण्यापासून म्हणजे त्यापासूनच यांची सुरुवात होती, यांची म्हणजे ह्या दोघींचीच, माझ्या नंदेची आणि माझ्या सासूची, दोघींचीच. त्यांना असं वाटायचं हे किती बोलता फोनवर, किती बोलता फोनवर, जरा कमी बोला कमी बोला, त्याच्यावरच यांचं चालू होतं. तेव्हा त्यावेळेस हे माझ्या मम्मीला पण बोलले होते का हे खूप फोनवर बोलतायत, त्यांना सांगा जरा का फोनवर कमी बोला. त्याच्यानंतर लग्न झालं. लग्न झाल्याच्यानंतर मला माझी प्रेग्नन्सी राहिली, मला चेरी झाली. चेरी म्हणजे लवकर राहिली मला लग्न झाल्याच्यानंतर. त्या याच्यावरून पण यांनी माझ्यावरती डाऊट घेतला होता, म्हणजे नंदेनी आणि सासूनी दोघींनीही माझ्यावर डाऊट घेतला का एवढ्या लवकर राहिलंच कसं काय. आणि त्यावेळेस या दोघींनी पण यांना पण भडकवलं होतं का एवढं म्हणजे एवढं लवकर कसं काय राहिलं. आता माणसांचं कसं आहे, माणसं जास्त इंटरेस्ट घेत नाही या गोष्टीमध्ये किंवा बायकांच्या गोष्टीमध्ये, जसं बायकांना जसं चावळायची सवय राहते ना, या दोघींना तर जास्तीच आहे. तर तसं त्यांना पण त्यांनी सांगितलं, तर त्यांनी येऊन मला विचारलं का असं असं आहे बुवा, म्हणजे कसं काय एवढ्या लवकर राहू शकतं का. आता ॲक्च्युली ही सांगायची गोष्ट नाही, पण मला आता सांगायची वेळ आलेली म्हणून मी ही सांगते.
तर त्याच्यावरून पण आमचे वाद झाले होते, का यांनी माझ्यावर डाऊट घेतला. त्याच्यानंतर माझं ओटी भरून होतं, ओटी भरण होतं, तर ओटी भरण पण यांनी केलेलं नाही आहे माझं ओटी भरण. कारण यांच्या या अशी म्हणजे या माझ्या सासूचं असं म्हणणं होतं का आमच्या घरात चालत नाही, की म्हणजे आमच्या घरात चालत नाही म्हणजे काहीतरी काय कारण दिलं होतं, हां आम्हाला ते धार्जिन नाही. बरं ठीक आहे, ते पण आम्ही ॲक्सेप्ट केलं का नव्हतं, पण माझ्या मम्मीला हौस होती म्हणून माझ्या मम्मीनी ते व्यवस्थितपणे पार पाडलं. ते जे हॉटेल जे बाकीचे नातेवाईक जे बघत असतील ना त्यांना माहिती असेल का ते कसं गेलेलं होतं. बरं तिथे पण हिने तमाशा केला होता. हिचं म्हणणं मला अटेन्शन द्यायचं, माझ्याशी सगळ्यांनी बोलायचं, हिच्याशी कोणी बोललं नाही, माझ्या बहिणी वगैरे हिच्याशी कोणी बोललं नाही, कारण हिचा स्वभावच असं काय, त्याच्यामुळे हे काय बोलणं झालं नाही, हिच्याशी बोललं नाही, ही निघून चालली होती, ही निघून चालली होती. नंतर त्यांच्यातच माझ्या सासऱ्यांनी माझ्या सासूने तिला समजवलं असेल, आपल्याला नाही माहिती XYZ जे काय झालं असेल त्यावेळेस, तर ती थांबली. हिला प्रत्येक फंक्शनमध्ये ना हिला सवयच आहे असं माझं फंक्शन राहिलं तर हिला सवयच आहे काही घाण करायची ती फंक्शन तो. त्याच्यानंतर ते फंक्शन वगैरे तर झालं. त्याच्यानंतर काही मी इथेच होते 7व्या महिन्याच्या नंतर मी काही इथे होते. आणि त्याच्यानंतर काही मी मला वाटतं माझी डिलेवरी झाली ऑक्टोबरमध्ये. ऑक्टोबरमध्ये माझी डिलेवरी झाली. डिलेवरीच्या टायमाला पण हे सगळे आले होते, सगळेच होते. तर मग डिलेवरी झाली माझी दुपारी. माझं झालं होतं सीझर. तर माझ्या मिस्टरांना थोडं वाईट वाटलं, ते रडले का बाबा हिचं सीझर झालं, असं एक फिलिंग राहते माणसाची. तर ह्या दोघींनी पण तिथे एवढा तमाशा केला, तेव्हासुद्धा हे बोलले का म्हणे यांना मुलगी झाली ना म्हणून हे लोक रडतंय म्हणे. माझ्या आईला पण वाटलं, ती साहजिकच आई आहे, तिला पण वाटलं असेल का बाबा हा बाबा माझी पोरगी आहे म्हणून मला तिचं ऑपरेशन झालं किंवा काय झालंय, तिला थोडं वाईट वाटलं होतं. मग हे दोघं पण रडत होते. तर यांचं असं मत होतं का तुम्हाला मुलगी झाली ना, म्हणजे याला मुलगी झाली ना म्हणून हा रडतोय. म्हणजे इतकी किती थर्ड क्लास थिंकिंग आहे यांची, मला ते समजत नाही. एवढी थर्ड क्लास थिंकिंग आहे ना. ही तर म्हणते ना मी MA B.Ed शिकलेली आहे, ती शिकलेली आहे ना MA B.Ed, ती फक्त तिच्या आईबापाला शिकवायला शिकलेली, बाकी हिचं काहीच एकदम झिरो, हिला एकदम काही काही नॉलेज नाही आहे, काहीच नाही. तिची मेंटॅलिटीच एवढी थर्ड क्लास आहे ना, तर त्याच्यावरून समजू शकतात तुम्ही. मी टाकेल तिची रेकॉर्डिंग का तिने काय काय बोललेले आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर चेरी झाली, त्याच्यानंतर आहे ना, हां चेरी झाली, चेरी झालीच्या नंतर आहे ना आम्ही 1.25 महिन्यांनी माझ्याच मम्मीनी बारसं ठेवलं, बारसं ठेवलं. बारशाच्या दिवशी सुद्धा हिने खूप तमाशा केला होता. एवढे आमच्या म्हणजे हा बारशाच्या अगोदरची म्हणजे प्रेग्नन्सीची गोष्ट सांगते. एक एक दिवस आहे ना मी रडून काढलेले, एक एक दिवस आमच्या दोघांमध्ये एवढे भांडण व्हायचे, एवढे भांडण व्हायचे ना, अक्षरशः ते डिवोर्सपर्यंत गेलं होतं भांडण. एवढे हिने तमाशा केला होता आमच्या भोवती. एवढा केला ना तर आमचं डिवोर्सच्या पर्यंत जाऊन मी ते थोडा मी कमीपणा घेतला का जाऊ दे ठीक आहे चल, कारण का मला नातं तोडायचं नव्हतं.
आणि मला जर नातं तोडायचं असतं ना, मी तेव्हाच तोडलं असतं ते नातं. तर यांनी पूर्ण डिवोर्सपर्यंत जाऊन तरीसुद्धा मी शेवटी निघून गेली होती माझ्या मुलीला घेऊन. माझी मुलगी मला वाटतं 8-9 महिन्याची असेल तेव्हा. तेव्हा आमच्या दोघांचं असं नाही, यांनी काय केलं, ते भांडण पण कशावरून झालं होतं, ते भांडण याच्यावरून झालं होतं का यांनी ना एका व्यक्तीला माझ्याबद्दल सांगितलं होतं आणि त्या व्यक्तीने येऊन मला सांगितलं का ही काम नाही करत किंवा ही स्वयंपाकच नाही बनवत किंवा काय. आता मी तुम्हाला खरं सांगते, आता ही सकाळचा स्वयंपाक मी करायचा. पहिली गोष्ट तर ही आहे ना, ही माझं जसं जशी माझी नणंद मी बोलते, माझं जसं लग्न झालंय ना तशी ती तिकडेच आहे. तिचं घर आहे 5 मिनिटावर, तिच्या पोराही तिकडेच आहे, तिचा नवराही तिकडेच आहे आणि तीही तिकडेच आहे. तिचा नवरा तर नाही आहे, पण तिचा नवरा तर येऊन जाऊन राहतो, त्या बिचाऱ्याची काही चुकी नाही, त्याच्यामुळे मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत. पण ही आणि हिचे पोर हे इकडेच आहे. जसे माझे लग्न झाले तसे मी बघते, तिचं घर आहे 5 मिनिटावर, सारखी यायचं जायचं यायचं जायचं यायचं जायचं. तर माझं मी जसं लग्न, माझं नवीन लग्न झालं होतं आणि मला काय माहिती नाही का ही किती वेळ राहते इथे किती नाही. आपण काय तेव्हा मी त्यांना उत्तर प्रतिउत्तर सुद्धा देत नव्हती. नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस मी फक्त शांत बसायचे, ठीक आहे जाऊ दे, आता सुधरेल नंतर सुधरेल, हेच होईल तेच होईल, तरी यांचं काही सुधारायचं नाव नाही. नंतर मी माझी आता मी सांगते का माझी मम्मी होती कॅन्सर पेशंट, त्याच्यामुळे आम्ही दोघीच बहिणी, आम्हाला भाऊ नाही आहे. त्यामुळे आम्ही काय सॅटर्डे संडे जशी आम्हाला म्हणजे यांना सुट्टी राहायची जिमला, तेव्हा मी कामाला नव्हती, मी वर्किंग नव्हती. जसं मी तुम्हाला सांगितलं की माझी मम्मी होती कॅन्सर पेशंट, तर यांना रविवारची सुट्टी राहायची जिमला, तेव्हा तर आम्ही सॅटर्डे संडे एक वीकमधून एकदा तरी आम्ही जायचोच तिला भेटायला, कारण आम्ही दोघीच बहिणी होतो, आम्हाला काय भाऊ नाही आहे. अच्छा, मग आम्ही जायचो. त्याहूनही यांनी तमाशा केले होते, काय काय शनिवार रविवार आला का जायची, शनिवार रविवार आला का गेलंच पाहिजे का, तुमची पोरगी आली तर ती तुम्हाला चालतं, रोज आलेली तिला चालतं, फक्त मी गेलेली त्यांना चालत नव्हतं. मग हा कोणता न्याय आहे? हा, जर तुम्हालाच तुमची पोरगी जर रोज येऊ शकते तर मी एक आठवड्यातून एकदा गेली तर तुम्हाला काय फरक पडला त्याच्यावरून? हा, आणि दुसरी गोष्ट ते गाडी, हा पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये ना आम्ही फोर व्हीलर घेऊन जात होतो. ॲक्च्युली आधी फोर व्हीलर नेत होतो आम्ही, पण त्याच्या फोर व्हीलरचं पण असं सीन झाला का फोर व्हीलर आम्ही नेत होतो ते सुद्धा यांना आवडत नव्हतं. मी त्याच्यानंतर आम्ही ते सोडून दिली फोर व्हीलर. आम्ही टू व्हीलरवर मी अख्खी प्रेग्नन्सीमध्ये आम्ही नंतर फेऱ्या मारल्या. टू व्हीलर म्हणजे मोठी गाडी जी होती ना ती जी होती त्याच्याने आम्ही जात होतो, कारण जी 800 होती त्याची थोडी कंडिशन कधी बंद पडायची कधी अशी होती, त्याच्यामुळे आम्ही ती जास्त यूज नव्हती केला. पण ही माझी सासू बोलत होती का तिला सांग की ती 800 रिपेअर कर आणि ही आमच्यासाठी राहू दे, आमची फॅमिली मोठी आहे ना, आमच्यासाठी ती राहू दे गाडी, आणि ती 800 म्हण ती तू तू आणि तुझ्या बापाला घेऊन तिथं फिर, असे तिचे ते शब्द होते माझ्या सासूचे, अशी ती बोलली. त्याच्यामुळे तीच गाडीचा विषय आम्ही सोडून दिला होता. आम्ही काय नंतर ती गाडी काय घेतली नाही. मला वाटतं कमीत कमी 2 ते 3 वर्ष त्या गाडीला काय मी हात लावला नव्हता काही अशा बोलण्यामुळे.
बारशाचं सांगते. बारशाचं टॉप असं झालं का बारशाला आम्ही बारसं केलं, माझ्या मम्मीनी केलं, यांनी काही केलेलं नव्हतं बारसं. तर मी माझी तेव्हा माहेरीच होती, तेव्हा पण हिचा तमाशा होता. हिचं म्हणणं मला आता ही राहते तिथंच, हिला ओटी भरणाला काही बोलवलं नव्हतं, ही तिथंच होती तेव्हाच सांगितलं होतं का असं असं ओटी भरण ठरलंय. तर तिला काही कोणतं सेपरेट त्यावेळेस फोन केला होता ओटी भरणाला, तर तिला बारशाला आम्ही फोन करणार आहे सेपरेट, तर ती तिकडंच राहते. तर ते एक कॉमनली सगळ्यांना सांगितलं बाबा असं अशा दिवशी बारसं आहे. आणि तू जर म्हणते ना माझ्या भावाला मी भडकवलं किंवा माझ्या भावाला घेऊन गेलेले, तर तुझ्या भावाबद्दल तू काय बोललेली आणि तुझी आई काय बोललेली ना, म्हणजे तुझ्यासारखी काय म्हणते बहीण सुद्धा नसावी आणि ती आई सुद्धा नसावी. मी टाकेल यांची रेकॉर्डिंग, हे काय काय बोललेले, त्या भावाचं हिने खाणं पिणं सुद्धा काढलेले किंवा माझं सुद्धा तिने खाणं पिणं काढलेले. एक बाई नावावर आहे ना ही कलंक आहे, कलंक. एका बाईला काय बोलायचं नाही. माझ्याविषयी तर एवढी घाणघाण बोललेली ना त्या रेकॉर्डिंगमध्ये, तर तुम्ही ऐकाल तर तुम्ही मला स्वतः कमेंट करून सांगा की ही बरोबर आहे का ही चुकीची. त्यावेळेस पण ही बारशाला काय आली नाही, बारशाला आली नाही. त्याच्यानंतर माझ्या मावशीने तिला फोन केला का तू ये, त्या मावशीला पण तिने बडबड केली माझ्या, काय मला सेपरेट आमंत्रण नाही, हे नाही. अरे तू तिथंच पडलेली राहते, तुला काय सेपरेट आमंत्रण द्यायचं? हा, आणि तुला नाही वाटत का तुझ्या भावाची पोरगी तर तू आली तर काय भोकं पडणार होते काय तुला? आणि बारशाचा त्या मला सव्वा महिन्यात झालं, सव्वा महिन्यातच आम्ही बारसं केलं होतं. त्यावेळेस मी तर ओली बाळंतीनच होती. त्यावेळेसही सुद्धा यांनी एवढा तमाशा केला होता, ते अक्षरशः माझं दूध उडून गेलं होतं. माझ्या मुलीला दूध मी पाजलं नाही, मला एवढं टेन्शन यांनी या लोकांनी दिलं होतं. त्यानंतर बारसं झाल्याच्या नंतर यांनी पण खूप तमाशे केले, खूपच. का मग आमच्याशी बोलत नाही, आम्हाला विचारत नाही, आम्हाला हे करत नाही. अरे मग तुम्ही बोला ना, एखादी मुलगी जर घरात लग्न करून येते तर तुम्ही बोलू शकत नाही का? मीच बोललं पाहिजे प्रत्येक गोष्ट? काय मुलीनेच ऍडजस्टमेंट केली पाहिजे काय? तुम्ही नाही करू शकत का ऍडजस्टमेंट? का तू हिला ते बाई, हिच्या घरी तर कोण नाही, हिच्या घरी तिची सासूच आहे, ती सुद्धा हुंगत नाही हिला. हिचे 4 धीर आहे, सॉरी 3 धीर आहे, 3 जावं, हिला कोणच बघत नाही. ना हिची कोणती सासरची फॅमिली कधी आली आहे की हिने हिच्या पोराचा बड्डे केला होता, 5वा बड्डेला ते एक कुत्रं नव्हतं त्यांच्या दारात, तर कोण नव्हतं, हिला कोण हुंगतही नाही. हा, म्हणून तर इथे पडलेली आहे ती. त्याच्यामुळे तर ती आम्हाला बाहेर काढून ती स्वतः घुसलेली ती घरात तिथं. आणि ती म्हणते काय मला शानपणा शिकवते, हा? आणि ती तिच्या माझ्या सासऱ्याला भडकवते. माझी सासू तर तिच्या ती आणि त्या तर दोघीच मिळून त्या सासऱ्यालाही भडकवलंय आणि त्या माझ्या दिरालाही भडकवलंय. त्याच्यामुळे माझ्या सासऱ्याची चुकी नाहीये, ते जसे ते म्हणतील ना ते तसे ऐकतायत बस. कारण याचे एवढे आत्तापर्यंत भांडण झालेले ना, तेच आलेले आहे फक्त भांडायला. ही ठिणगी टाकणार ते भांडायला येणार, ही ठिणगी टाकणार हे भांडायला येणार, तेच चालू आहे आत्तापर्यंत तरी. दुसरी गोष्ट, ते जे भांडण झालं बारशाच्या नंतर, त्याच्यानंतर एवढे भांडण झाले, एवढे भांडण झाले ना त्यावेळेस पण. तर एवढे भांडण झाले त्यावेळेस. त्याच्यानंतर माझी आई आजारी पडली. एक तर माझी आई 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 होती कॅन्सर पेशंट. आता ती कॅन्सर पेशंट होती, तर ती कॅन्सर जो होता ना तिला, ते आम्ही मला वाटतं तिसरी चौथीला असू जे मी आणि माझी बहीण, अशा टायमाला तिला कॅन्सर झाला होता त्यावेळेस. डिटेक्ट त्याला आता झाले होते 17-18 वर्ष झाले होते त्यावेळेस. त्याच्यानंतर हे भांडण करायला आले. त्यानंतरही तिची एवढी तब्येत बिघडली ना, आता हे खरं साधन सांगते का ती काय एवढी आजारी पडली होती. हे नोव्हेंबर महिन्यात आणि नोव्हेंबर एंडिंगला हे लोक भांडायला आले होते का ही अशीच करते, तुम्ही हेच करत नाही. आजारी पडली. आजारी पडल्याच्या नंतर हे लोक त्यावेळेस भांडायला आले सगळ्याच्या सगळे. त्यावेळेस माझे मिस्टर पण माझ्यासोबत नव्हते त्यावेळेस, पण ते त्यांचंच ऐकत होते. जसं ते शिकवायचे ना तसे हे इकडे येऊन बोलायचे ना. आमच्या दोघांमध्ये खूप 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 प्रचंड प्रमाणात भांडण झालेले होते. का म्हणजे ते नातं टिकण्यासारखं नव्हतं. ते एवढं म्हणजे यांनी एवढं ते भरवलं होतं आणि ते काय त्यावेळेस माझ्या साईडनी नव्हते, त्यावेळेस ते माझं ऐकत नव्हते. का मी काय सांगत होती, का मी जे बोलत होते का ते खरं, आणि ते कसे पलटले नाही हे पण मी तुम्हाला सांगते का ते कसे चेंज झाले. त्यानंतर माझी मम्मी आजारी पडली. आजारी पडली तर नोव्हेंबरमध्ये हे भांडायला आले. डिसेंबरमध्ये, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ती आजारी पडली आणि जानेवारीमध्ये ती एक्सपायर झाली. हे यांच्यामुळेच झालेले का ते हे भांडायला आले होते तिथे. यांनी खूप मनस्ताप दिलेले आहे माझ्या आईला, खूप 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 प्रमाणाच्या बाहेर. एवढी कॅन्सर पेशंट असून सुद्धा ह्या दोघींच्या ती पाया पडत होती, तरी सुद्धा ती त्यांच्या पाया पडायची. आणि पण ठीक आहे, माझ्या सासूच्या पाया पडत होती ती, मला काय नाही, पण हिच्या सुद्धा ती पाया पडत होती माझ्या नंदेच्या. पण तिला एवढं सुद्धा वाटलं नाही का बाबा एवढी मोठी बाई आहे का आपण कसं काय तिच्याकडून पाया पडून घेते. ही शानमध्ये उभं राहायची पाया पडायला. हिला वाटत होतं पडा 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 माझ्या पाया. आणि दुसरी गोष्ट, तिने दिवाळीला कपडे लेट दिले ना, ते कारण काय होतं का तर चेरी आजारी पडली होती. चेरी मला वाटतं 1-1.25 महिन्याच्या आधीच ती आजारी होती. आजारी होती तर हे पण मी तुम्हाला सांगते, तिला ॲडमिट केलं होतं 4-5 दिवसासाठी. 4-5 दिवसासाठी तिला ॲडमिट केलं. त्याच्यानंतर ते बिल द्यायची वेळ आली. त्यावेळेस मी माझ्या मिस्टरांना फोन केला का चेरी आजारी म्हणजे हॉस्पिटल आहे असं असं. त्याच्यानंतर डिस्चार्ज दिला. डिस्चार्जच्या टायमाला त्यांना बिलसाठी मी फोन केला का बिल आपल्याला भरायचं आहे. त्यावेळेस ते आमच्या घरचे बोलले का बिल तिच्या मम्मीकडे आहे ना ती, तर बिल पण तिची मम्मीच भरणार. म्हणजे माझ्या मम्मीने ओटी भरण पण करायचं, माझ्या मम्मीनी काय तिचं बिल पण भरायचं, माझ्या डिलेव्हरीचं पण बघायचं आणि वरतून बारसं पण करायचं. म्हणजे यांचं काहीच नाही, हे फक्त शानमध्ये येणार, तिथं राहणार, खाणार पिणार, प्रोग्राममध्ये सगळे याला खायला प्यायला सगळे होते तिथं. त्या पण बिल द्यायचे याच्या टायमाला ते असे बोलले का मम्मीच्या इथे राहते म्हणून मम्मीच बिल देणार. बरं ठीक आहे म्हटलं. मग यांना फोन केला, बघा तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊन या. जानेवारीमध्ये माझी मम्मी एक्सपायर झाली.
माझी मम्मी एक्सपायर झाल्याच्या नंतर पण यांनी म्हणजे भांडण काढलं का, म्हणजे मला 3-4 महिने झाले होते, चेरी माझी 3च महिन्याची होती, म्हणजे तिकडे यायला, घरी यायला. तर मग थोडं कॉमन सेन्स पाहिजे होता का बाबा हिचे मम्मी आताच वारली किंवा हिचे पप्पा एकटेच आहे, हिची बहीण आज, तेव्हा माझ्या बहिणीचं लग्न झालं नव्हतं. माझी बहीण आणि माझे वडील मुंबईला होते कामाला, ते अपडाऊन करायचे. त्याच्यामुळे मग थोडं कॉमन सेन्स पाहिजे होतं का बाबा थोडे दिवस अजून राहू दे, 1-2 महिने. पण नाही, यांना पाहिजे म्हणजे आत्ताच पाहिजे, बस तू यायचं म्हणजे यायचं घरी. त्यांनी यांना भडकवलं हे मला बोलले त्याच्यावरतून. मग तेव्हा पण भांडण झालं. मग ठीक आहे, त्यांनी मग माझ्या घरच्यांना म्हणजे माझ्या मावशीला फोन केला का असं असं आहे, तुम्ही तिला पाठवून द्या. तर मग ठीक आहे, मग आम्ही काय, मावशी पण बोलली का ठीक आहे जाऊ दे, तू जा, परत येत जा हवं तर शनिवार रविवार तू येते, तू लक्ष ठेवत जा मग. तर म्हटलं ठीक आहे चल, मी ते पण मी सोडलं. तर जानेवारीमध्ये माझी मम्मी 22 तारखेला वारली आणि फेब्रुवारीमध्ये मी लगेच दहावं झालं. दहावं झाल्याच्या नंतर मी 4-5 दिवसांनी मी गेली. त्याच्यानंतर ठीक आहे, आता हे घरी गेल्याच्या नंतर आहे ना याचं पुढचं वागणं नाही मी तुम्हाला पुढच्या लॉगमध्ये सांगते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, याचा पुढचा लॉग पण येईल. त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग पण आता मी जसं जसं बोलेन ना त्या हिशोबाने मी ते, कारण रेकॉर्डिंग खूप मोठी आहे. ते असे फोनवर बोलत होते ना 3-4, 1-1 2-2 तास ते फोनवरच बोलत राहायचे, त्याच्यामुळे ते जास्ती मोठी रेकॉर्डिंग मला थोडं कटकट करून टाकावं लागेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी हे एवढंच सांगते. आपण भेटूया पुढच्या लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.